Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस, चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्याहत्तर, नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा, चौऱ्याण्णव शून्य चार चव्वेचाळीस शहाऐंशी सत्तावीस.
मी यावेळी लोकसभेचा उमेदवार असणार असतो. नारायण राणे त्यावेळी इच्छुक नव्हते. मी लोकसभेला गेलो असतो तर विधानसभा राजन तेलींना मिळेल असं सांगितलं गेलं होतं, त्यामुळे ते इच्छुक होते. पण भाजपच्या बैठकीत त्यांच्या कार्यकारिणीनं मला लोकसभेला विरोध करून विधानसभेचा आग्रह धरला, असा गौप्यस्फोट शालेय शिक्षण मंत्री Deepak Kesarkar यांनी केला.
मी काय आता आमदार म्हणून उभा राहिलो नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, मी आमदार म्हणून का उभा राहिलो? मी खरं लोकसभेला जाणार होतो. खूप काळ आपण एका पदावर काम करणं योग्य नसतं आणि लोकसभेचं इझिली मला तिकीट मिळालं असतं, कारण राणेसाहेब त्यावेळेला लोकसभेसाठी इंटरेस्टेड नव्हते, ते राज्यसभेचे मेंबर होते आणि दुसरा ऑप्शन नव्हता सिंधुदुर्गसाठी ॲटलिस्ट की आपण इतर कोणी इच्छुक असतील, परंतु खूप लोक इच्छुक नव्हते. परंतु हे विशेषतः मी राजन तेलींसाठी सांगतो की राजन तेलींची आणि आमची मीटिंग झाली, आपल्या बी जे पीचे अध्यक्ष होते त्याला, आणि त्याला त्यांनी त्याला काय सांगितलं, जर लोकसभेसाठी Deepak Kesarkar गेले तरच आम्ही तुझ्यासाठी विधानसभेसाठी विचार करू शकतो. मान आपण मुलांना वगैरे समजूत घालतोय ना, तशी ते समजूत होती. आणि त्याच्यानंतर तर त्यांनी ते खूपच मनावर घेतलं नाही आणि मी स्वतः ठरवलं की एवढा वेळा पडतो हा मनुष्य, एक वेळा पडला, दोन वेळा पडला, तीन वेळा पडला, चार वेळा, म्हणजे मी फक्त आमदारकीचं म्हणत नाही, एकदा जिल्हा बँकेला पडला, एकदा जिल्हा परिषदेला पडला, एकदा माझ्यावर दोन वेळा पडला, बरोबर. तर म्हटलं याला पडला एकदा तरी याला जाऊन ते काय हरकत नाही. हे जे सगळी लोक एकत्र झाले हे म्हणजे अख्खी कार्यकारिणी, आम तुम्ही अजिबात लोकसभेला उभं राहायचं नाही, आम्हाला अजिबात नको. कोणी सांगितलं? बी जे पीने, आमच्या कार्यकारिणीने नाही, आणि कोणालाच माहिती नाही, मुख्यमंत्र्यांना माहिती नाही, कोणालाच माहिती नाही. तर अशा तऱ्हेचा तो मनुष्य आहे की तो मनुष्य बी जे पीला मान्य नाही, तो मनुष्य शिवसेनेतल्या कुठल्याही नेत्यांना मान्य नाही. त्याच्यामुळे बघा, तुम्हाला शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष फिरताना दिसले का, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष फिरताना दिसले का? कारण ती सगळी लोकं नाराज होती. ते म्हणत होते आम्ही एवढे पॉवरफुल उमेदवार असताना हा कुठला पडेल उमेदवार आणून आमच्याकडे दिला, असं त्यांचं मत होतं. तर त्यांनी हे सगळं ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की ते बोर्ड लावायचे आता बंद करा. रात्रीच्या काळोखात बिचारे जाऊन लावतात बोर्ड, माझ्याविरुद्ध बोर्ड लावतात आणि मला त्याची उत्तरं द्यायला लागतात. चांगल्या माणसाची उत्तरं दिलेली बरी, त्या लोक लहान लहान मुलांची उत्तरं आम्ही काय द्यायची सांगा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.